चाकू हल्ल्यात एक जण गंभीर जखमी. कागल बियर बार मध्ये झालेल्या वादातून चाकू हल्ला झाला. या हल्ल्यात एका तरुणास गंभीर जखमी केल्याचा प्रकार रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडला. वैभव शिवाजी कदम, राहणार अनंत रोटो, कागल असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. अतिश अशोक माने, वय वर्ष 26, राहणार पिंपळगाव खुर्द, तालुका कागल असे गंभीर जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे. पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार कागलमध्ये एका बियर बारमध्ये दोन तरुणात वादावादी झाली. तुला सोडत नाही अशी धमकी देत अतिश माने यास शिवीगाळ केली व धक्काबुक्की केली. आरोपी वैभव याने रागाच्या भरात त्याच्याकडे असलेल्या चाकूने अतिशच्या कमरेवर व हाताच्या मनगटावर हल्ला केला. त्यात अतिश हा गंभीर जखमी झाला. हा प्रकार पिंपळगाव खुर्द, तालुका कागल येथील गावच्या कमानीजवळ घडला. जखमींवर कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार व पोलीस उपनिरीक्षक माधव डिगोळे यांनी तात्काळ धाव घेऊन घटनेची माहिती घेतली व आरोपी वैभव यास ताब्यात घेतले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक डिगोळे हे करीत आहेत. AP न्यूजसाठी कागलहून कृष्णात कोरे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.